कधी वाटतं का तुम्हाला की जीवनात सगळं काही प्रयत्न करूनही मनासारखं घडत नाही? घरात शांतता राहत नाही, पैशाचा तुटवडा असतो, आजारपण पाठलाग करतं आणि मनात एक अदृश्य भार सतत जाणवत राहतो. जर होय, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण उलगडणार आहोत गुरुचरित्र या दिव्य ग्रंथातील असे पन्नास प्रभावी उपाय, जे कोणत्याही काळात, कोणत्याही अडचणीत, कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात अद्भुत बदल घडवू शकतात. कारण गुरुचरित्रात आहे ती शक्ती जी संकट शांत करते, नशीब उजळते आणि मनाला एक नवीन प्रकाश देतं. म्हणून शांत बसा, मन एकाग्र करा, कारण येणाऱ्या काही मिनिटात तुम्हाला मिळणार आहे तुमच्या समस्यांवर मार्ग गुरुचरित्राच्या कृपेने. एक. गुरुचरित्र दररोज किमान एक अध्याय मन लावून वाचल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सतत भांडण, मतभेद आणि तणाव निर्माण करणारी अदृश्य परिस्थिती नैसर्गिकरित्या शांत होते आणि घरात प्रसन्नता वाढू लागते. दोन. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी खोलीत दीप लावल्यास मन शांत होते आणि अध्याय अधिक प्रभावीपणे अंतर्मनात उतरतो, ज्यामुळे अडचणींचे उपाय लवकर मिळतात. तीन. गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्राचे पवित्र वाचन केल्यास कर्मबाधा कमी होते आणि आयुष्यात दीर्घकाळ चाललेले अपयश हळूहळू दूर जाऊन यशाची वाट मोकळी होते. चार. जेव्हा मनात अडथळे, भीती किंवा अनिश्चितता असेल, तेव्हा गुरुचरित्रातील दत्तगुरूंची नावे शांतपणे दहा मिनिटं जप केल्यानं मन स्थिर होते आणि योग्य निर्णय घेण्याची शक्ती वाढते. पाच. घरात वारंवार आजार, डॉक्टरांकडे सतत चक्कर आणि अनावश्यक खर्च होत असेल, तर घरात आठवड्यातून एकदा गुरुचरित्र वाचन केल्यानं आरोग्य स्थिर होण्यास मदत मिळते. सहा. व्यवसायात सतत तोटा होत असेल तर गुरुचरित्र वाचून व्यवसायाच्या ठिकाणी प्रसाद वाटल्यास अपयशाचे ग्रहदोष शांत होऊन नवीन कामगिरी आणि नशीब जोडले जाते. सात. विद्यार्थ्यांनी गुरुचरित्रातील एकच अध्याय रोज सकाळी शांतपणे वाचल्यास एकाग्रता, स्मरणशक्ती आणि अभ्यासाची इच्छाशक्ती प्रचंड वाढते. आठ. लग्नात विलंब होत असेल तर गुरुचरित्रातील महिमा अध्याय सलग अकरा दिवस वाचल्याने अडथळे दूर होऊन योग्य वेळी योग्य जुळणी मिळण्याचा मार्ग सुकर होतो. नऊ. घरात पैशांचा ओघ थांबला असेल किंवा कितीही पैसा आला तरी टिकत नसेल, तर गुरुवारी गूळ चण्यांचा प्रसाद ठेवून गुरुचरित्र वाचल्यास गरिबीचे योग कमी होतात. दहा. घरात अस्वस्थता, अशुभ घटना किंवा अचानक संकटे येत असतील तर गुरुचरित्र पारायण केल्याने वाईट ग्रहदोष शांत होतात आणि घर सुरक्षित राहते. अकरा. महत्त्वाच्या कामात वारंवार अपयश येत असल्यास काम सुरू करण्यापूर्वी गुरुचरित्राला हात जोडून दिगंबरा दिगंबरा मंत्र म्हटल्याने यशाची शक्यता वाढते. बारा. नोकरी मिळत नसल्यास किंवा प्रमोशन अडकले असल्यास गुरुवारी उपवास करून गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचल्यास मारक दोष कमी होऊन संधी वाढते. तेरा. सतत मानसिक थकवा, चिडचिड किंवा उदासीनता असेल तर गुरुचरित्रातील सत्संग प्रसंग मन लावून वाचल्याने मनाला स्थैर्य आणि आनंद मिळतो. चौदा.
घरात वारंवार अपघात किंवा जखमा होत असतील तर गुरुचरित्रातील संकटमोचन प्रसंग वाचल्याने अदृश्य संकटापासून संरक्षण मिळते. पंधरा. कर्ज वाढत असेल आणि परतफेड शक्य होत नसेल तर गुरुवारी ओम श्री दत्तात्रयाय नमः जप करून गुरुचरित्र वाचल्याने आर्थिक सुटका मिळते. सोळा. कुटुंबिक नाती तुटलेली असतील किंवा भावंडांमध्ये तणाव असेल तर गुरुचरित्र वाचनाने प्रेम, समज आणि एकत्रितपणा वाढतो. सतरा. लहान मुले सतत आजारी पडत असतील तर त्यांच्याजवळ बसून गुरुचरित्रातील एक पान जरी वाचले तरी आरोग्य सुधारते असे अनुभव सांगतात. अठरा. घरात नोकरी गेलेले किंवा आर्थिक अडचणीत असलेले लोक असतील तर संपूर्ण कुटुंबाने मिळून गुरुचरित्र वाचल्यास घरातील अडचणी सुटू लागतात. एकोणीस. वाईट सवयी, नशा किंवा चुकीच्या वर्तनात अडकलेली व्यक्ती असली तर गुरुचरित्रातील शिकवणी ऐकवल्यास हळूहळू तिच्यात बदल दिसू लागतो.
वीस. कर्मबाधा, पितृदोष किंवा ग्रहबाधा जाणवत असेल तर गुरुचरित्र पारायण हे अत्यंत प्रभावी उपाय मानले जाते. एकवीस. घराबाहेर जाताना गुरुचरित्रास प्रणाम केल्यास दिवसातील संकटे दूर राहतात आणि कामात यश मिळते. बावीस. गुरुचरित्र वाचनापूर्वी मनात असलेली इच्छा मांडल्यास ती शुद्ध भावनेने पूर्ण होण्याची शक्यता वाढते. तेवीस. घरात सुखशांती दीर्घकाळ टिकवायची असेल तर दर गुरुवारी घरात गुरुचरित्र वाचनाची परंपरा ठेवावी असे मानले जाते. चोवीस. महत्त्वाचे निर्णय घेताना गुरुचरित्रातील दत्तगुरूंचे मार्गदर्शनात्मक प्रसंग वाचल्याने योग्य दिशेची ओळख मिळते. पंचवीस. गुरुचरित्राच्या वाचनाने नजरेचे दोष, डोकेदुखी किंवा अनिद्रा यामध्येही आराम मिळतो असा अनुभव अनेक भक्तांना आलेला आहे. सव्वीस. घरात नवीन काम सुरू करत असताना गुरुचरित्र वाचणे शुभ मानले जाते, कारण ते कामातील अडथळे दूर करते. सत्तावीस. गर्भवती महिलांनी गुरुचरित्रातील शांत, पवित्र प्रसंग ऐकल्यास बाळावर सकारात्मक प्रभाव पडतो असे पुरातन म्हणणे आहे. अठ्ठावीस. लग्नानंतर सतत वाद होत असतील तर दोघांनी मिळून गुरुचरित्र वाचल्याने नात्यात मृदुता आणि प्रेम वाढते. एकोणतीस. व्यसनमुक्तीसाठी दत्तगुरूंचा जप व गुरुचरित्रातील सद्गुरू प्रसंग अत्यंत प्रभावी मानले जातात. तीस. सतत भीती, दहशत किंवा वाईट स्वप्न येत असतील तर गुरुचरित्र पलंगाजवळ ठेवून झोपल्याने मन शांत राहते. एकतीस. घरातील काळी ऊर्जा किंवा वास्तुदोष शांत करण्यासाठी गुरुचरित्र वाचनाचा ध्वनीही प्रभावी ठरतो. बत्तीस. घरातील मुलं अभ्यासात मागे पडत असल्यास त्यांना रोज एक पान गुरुचरित्र वाचायला द्यावे. तेहतीस. कुटुंबात गर्भधारणा होत नसेल तर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन गुरुचरित्र वाचल्यास मार्ग नक्की मोकळा होतो. चौतीस. गंभीर आरोग्य समस्या असेल तर रुग्णाच्या बाजूला बसून गुरुचरित्रातील पवित्र प्रसंग वाचल्याने मानसिक शक्ती मिळते. पस्तीस. जीवनात मार्ग दिसत नसेल, दिशाहीन वाटत असेल तर श्री गुरुदत्त जपासह गुरुचरित्र वाचन अत्यंत मार्गदर्शक ठरते.
छत्तीस. भाड्याच्या घरात राहताना अस्थिरता जाणवत असेल तर गुरुचरित्र वाचन केल्यास स्थिरता मिळू लागते. सदतीस. लग्नानंतर घरात सतत तणाव असेल तर गुरुचरित्रातील कुटुंब प्रेम प्रसंग वाचल्यास वातावरण बदलते. अडतीस. नकारात्मक लोक, कट किंवा शत्रू त्रास देत असतील तर गुरुचरित्र वाचनाने संरक्षण मिळते. एकोणचाळीस. सतत प्रवास करणाऱ्यांनी गुरुचरित्र बरोबर ठेवले तर प्रवास सुरक्षित होतो. चाळीस. नवीन व्यवसाय, नोकरी किंवा घरात प्रवेश करताना गुरुचरित्राचे एक पान वाचल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. एकेचाळीस. घरात पैसे अडकत असतील किंवा लोक पैसे परत देत नसतील तर गुरुचरित्रातील सत्यधर्म प्रसंग वाचल्याने मार्ग खुला होतो. बेचाळीस. अकस्मात संकट आले असेल तर गुरुचरित्र हातात घेऊन दिगंबरा दिगंबरा म्हटल्याने मनोबल मिळते. त्रेचाळीस. रात्री झोप लागत नसेल तर गुरुचरित्रातील शांत अध्याय वाचल्याने मन शांत होते. चव्वेचाळीस. परीक्षा, मुलाखत किंवा कोर्ट केस असेल तर गुरुवारी जप आणि गुरुचरित्र वाचन अतिशय प्रभावी ठरते. पंचेचाळीस. व्यवसाय ठप्प झाला असेल तर दुकानात किंवा ऑफिसमध्ये गुरुचरित्र ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. सेहेचाळीस. गुरुचरित्रातील उपदेश मानून वागल्यास जीवनातील समस्या कमी होतात आणि आत्मविश्वास वाढतो. सत्तेचाळीस. घरातील सदस्य आजारी असतील तर त्यांना गुरुचरित्रातील दत्तगुरूंचे चमत्कार ऐकवावेत. अठ्ठेचाळीस. घर बदलत असताना पहिले गुरुचरित्र घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. एकोणपन्नास. संध्याकाळी कुटुंब एकत्र बसून गुरुचरित्र वाचल्यास घरातील ऊर्जा शुद्ध होते. पन्नास. गुरुचरित्र हे फक्त पुस्तक नाही तर दैवी मार्गदर्शन असल्याने ते जीवनात शांती, शक्ती आणि प्रगती आणते. म्हणून दररोज एक पान जरी वाचले तरी जीवनात चमत्कारिक बदल जाणवू लागतो. मित्रांनो, गुरुचरित्रातील हे पन्नास उपाय ऐकून तुम्हाला एक गोष्ट नक्की जाणवली असेल की संकट कितीही मोठं असलं, दुःख कितीही खोल असलं, दत्तगुरूंच्या कृपेच्या पुढे ते काहीच नाही. कारण गुरुचरित्र हा फक्त ग्रंथ नाही, तो एक जिवंत अनुभव आहे, एक दिव्य मार्गदर्शन आहे आणि एक अदृश्य ढाल आहे जी आपल्याला प्रत्येक संकटापासून वाचवत राहते. आजचा हा व्हिडिओ इथेच संपतो, पण तुमच्या आयुष्यातील बदलाची सुरुवात इथूनच होते. म्हणून एक छोटी विनंती, दररोज पाच मिनिटं जरी असले तरी गुरुचरित्र हातात घ्या, एक पान वाचा आणि बघा कसं तुमचं जीवन हळूहळू प्रकाशाने भरून जातं. जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, आपल्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा, जे आज अडचणीत आहेत त्यांच्यापर्यंत हा प्रकाश पोहोचू द्या. आणि हो, अशाच आध्यात्मिक आणि जीवन बदलणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी फक्त एकच प्रार्थना, श्री गुरुदेव दत्त, तुमच्या प्रत्येक पावलावर कृपा, संरक्षण आणि प्रकाश असू दे. दत्त दयाळ, दत्त कृपाल, दत्तगुरू तुमचं मंगल करोत.